नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी प्राध्यापक अरुण जाधव आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र या शब्दाचं उच्चारण करताच आपल्याला भव्य आणि उदात्त स्वरूपाचा असणारा एक राज्य जे आहे ते आपल्या नजरेसमोर येताना दिसतं. अर्थात असा महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये जर बघितलं गेलं तर काळ परतते त्या ठिकाणी जर पाहिलं तर एक नवीनतम व्यवस्था जी ती अस्तित्वात आलेली आपल्याला पाहायला मिळते. काळ बदलला, परिस्थिती बदलली, त्या पद्धतीने जर बघितलं गेलं तर महाराष्ट्राचं असणारं रूप स्वरूप जे ते देखील आपल्याला बदलत्या रूपामध्ये पाहायला मिळताना दिसतं. मग असा जो उदात्त स्वरूपाचा असणारा महाराष्ट्र आहे याची भौगोलिक स्वरूपाची रचना काय आहे, त्याचं स्थान काय आहे, त्याचा विस्तार काय आहे, याबाबत आज आपण या सिरीजमध्ये विचार करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राच्या स्थान आणि विस्ताराचा विचार जर केला तर प्रारंभिक तत्वावरती आपल्याला लक्षात घेता येतं की भारताच्या असणाऱ्या भौगोलिक क्षेत्रानिहाय भारताच्या पश्चिम किनारपट्टी बाजूमध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्राचा विस्तार आहे तो आपल्याला पाहायला मिळताना दिसतो. खऱ्या अर्थाने जर बघितलं गेलं तर इतर घटक राज्यांप्रमाणेच महाराष्ट्र पण एक स्वतंत्र स्वरूपाचा असणारा एक नवीनतम असं घटक राज्य जे ते आपल्याला पाहावयास मिळताना दिसतं. मग असं जे महाराष्ट्र आहे अशा महाराष्ट्राचा असणारा अक्षवृत्तीय विस्तार आहे, रेखावृत्तीय विस्तार आहे, हा नेमका कसा आहे, कोणकोणत्या माध्यमातून त्याला त्या ठिकाणी जोडलेला आहे याचा आज आपण विचार करणार आहोत. खरं तर अक्षवृत्त म्हणजे काय हा मूळ प्रश्न आपल्याला पडताना दिसतो. अक्षवृत्त या संकल्पनेचा विचार जर केला तर अर्थात लक्षात घेता येऊ शकतं की पृथ्वीच्या पूर्णपणे रचनात्मक गुणधर्माचा विचार करत असताना किंवा अभ्यास करत असताना त्यावरती एक काल्पनिक स्वरूपाच्या रेखा ज्या आहेत त्या टाकल्या गेलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. अर्थात वास्तविक स्वरूपाचं असं कोणत्या प्रकारचं रूप जे ते पृथ्वीच्या भूपृष्ठ भागावरती पाहायला मिळत नाही. काल्पनिकरित्या आडव्या ज्या रेखा टाकल्या आहेत त्यांना अक्षवृत्त असे म्हणतो आणि दुसरा आहे तो म्हणजे रेखावृत्त. उभ्या ज्या रेखा टाकल्या आहेत त्यांना आपण रेखावृत्त असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने ह्या दोन महत्वपूर्ण असणाऱ्या वृत्तांची रचना आपल्याला लक्षात घेता येते. मग अक्षवृत्ताचं काम काय असतं तर अर्थातच भौगोलिक क्षेत्राचं स्थान आणि विस्तार हे प्रदर्शित करण्याचं काम अक्षवृत्ताचं आपल्याला पाहायला मिळताना दिसतं. तर मग रेखावृत्त काय, तर रेखावृत्त एक प्रकारे त्या ठिकाणचा असणारा दिनमान आणि रात्रमानाची जी स्थिती आहे ती दर्शवण्याचं काम आपल्याला करताना दिसतं. मग अशा पद्धतीनं दोघांच्या संयुक्त विद्यमानातून जर पाहिलं तर एक प्रकारे स्थान आणि विस्तार याचं नवीनतम रूप जे आहे ते रूप आपल्याला नजरेसमोर येताना दिसतं किंवा त्याची परिकल्पना जी ती स्पष्ट होताना दिसते. मग अशा स्वरूपाचं हे जे अक्षवृत्तीय विस्ताराचा विचार करता महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्रामध्ये आपल्याला अक्षवृत्तीय स्थान आणि विस्ताराचा विचार जो आहे तो येताना दिसतो. मग अशा स्थितीमध्ये जर बघितलं गेलं तर महाराष्ट्राच्या संपूर्णपणे आडव्या आणि उभ्या रेखेची असणारी एक रचना जी ती आपल्याला इथे पाहायला मिळते. प्रारंभिक तत्वावरती जर बघितलं गेलं तर भौगोलिक पृष्ठभागात ज्या आडव्या रेखा आपण टाकलेल्या आहेत त्या एकत्रितरित्या अक्षवृत्तीय स्वरूपाच्या मानल्या जाताना दिसतात. मग अशा स्वरूपाचा अक्षवृत्तीय विस्तार जो आहे हा प्रामुख्याने जर बघितलं गेलं तर उत्तरेकडे असणारा 15.37 मिनिट उत्तर अक्षवृत्त ते साधारणतः 22.6 मिनिट उत्तर अक्षवृत्तावरती विस्तार जो आहे तो आपल्याला पाहायला मिळताना दिसतो. ते इकडे 22.6 मिनिट उत्तर अक्षवृत्त या पद्धतीने एक प्रकारचा जो विस्तार आहे हा विस्तार आपल्याला नजरेस येताना दिसतो. पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर प्रामुख्याने आपल्याला हे लक्षात घेता येईल या आधारावरती एक प्रकारे एक रचनात्मक गुणधर्म जो आहे तो गुणधर्म आपल्याला लक्षात घेता येऊ शकतो. जसं अक्षवृत्तीय स्थान आहेत तशाच पद्धतीने रेखावृत्तीय स्थान पण आपल्याला विस्तारलेलं दिसतं, जे या पद्धतीने आपल्याला उभ्या रेखांनी एकमेकांशी जोडलेलं दिसतं. म्हणजे अर्थातच या उभ्या रेखीय भागामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं तर आपल्याला हे लक्षात घेता येईल की साधारणतः 72.36 पूर्व रेखांश ते पुढे जाऊन 80.54 मिनिट पूर्व रेखांश या आधारावरती जर बघितलं गेलं तर महाराष्ट्राची असणारी चतुर्सीमा जी ही सीमा तयार होताना दिसते. मित्रांनो, याच अंतर्गत जर पाहिलं तर एकंदरीतच महाराष्ट्राची ही एक भौगोलिक संरचना जी ती आपल्या नजरेस येताना दिसते. यानंतर पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर याच भौगोलिक संरचनेमध्ये मुख्यत्वे करून जर पाहिलं आपल्याला नवीनतम असणारं रूप जे ते आपल्याला महाराष्ट्राच्या बाबत बघता येतं, ज्यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्राच्या असणारे पूर्व पश्चिम लांबी आणि दक्षिण उत्तर लांबी याचा एक प्रकारचा विस्तार आहे तो आपल्याला पाहावयास मिळताना दिसतो. महाराष्ट्र निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये जर बघितलं गेलं तर साधारणपणे जो आजचा आपल्याला महाराष्ट्र दृष्टिक्षेपास पडतोय या महाराष्ट्रापेक्षा वेगळं तो जे स्वरूप आहे ते आपल्याला महाराष्ट्राचं इथे पाहायला मिळताना दिसतं. प्रारंभिक तत्वावरती जर पाहिलं तर एक स्वतंत्र रूप जे ते महाराष्ट्राचं होतं आणि आधुनिक तत्वावरती महाराष्ट्राचं रूप जे ते स्वतंत्रपणे विस्तारलेलं आपल्याला दिसतं. यामध्ये मुख्यत्वे करून जर पाहिलं तर महाराष्ट्राची असणारी पूर्व पश्चिम लांबी आणि उत्तर दक्षिण लांबी ही या ठिकाणी महत्वपूर्ण ठरताना दिसते. मग पूर्व पश्चिम लांबी साधारणपणे जर बघितलं गेलं तर 800 किलोमीटर ही आपल्याला पूर्व पश्चिम लांबी पाहायला मिळते, तर उत्तर दक्षिण लांबी ही 700 किलोमीटर पर्यंत पाहायला मिळताना दिसते.
उत्तर दक्षिण आहे, अर्थात पूर्व पश्चिम. या पद्धतीने एक प्रकारे जर पाहिलं तर महाराष्ट्राचं स्थान आणि विस्तार याचबरोबर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण लांबींचं एक प्रकारे विश्लेषण लक्षात घेता येतं. याच आधारावरती जर पाहिलं तर महाराष्ट्राचं एकूण भौगोलिक जे क्षेत्रफळ आहे या भौगोलिक क्षेत्राचा विचार करता साधारणतः जर बघितलं गेलं तर 3,07,713 चौरस किलोमीटर इतका भौगोलिक क्षेत्र जे ते आपल्याला इथे पाहायला मिळतं. या आधारावरती एक प्रकारे महाराष्ट्राचं स्वतंत्र रूप किंवा भौगोलिक रचना जी ही भौगोलिक क्षेत्रफळाची आपल्याला पाहायला मिळताना दिसते. अशा स्वरूपाचा हा जो महाराष्ट्र आहे <clears throat> यामध्ये प्रामुख्याने जसं भारताच्या एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी विचार करता महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक लागतो. प्रारंभिक तत्वावरती सर्वात पहिला क्रमांक कोणाचा आहे? अर्थातच राजस्थान आहे, ज्याचं भौगोलिक क्षेत्र देशाच्या एकूण भौगोलिक क्षेत्रामध्ये सर्वाधिक स्वरूपाचं म्हणजे अर्थातच जर पाहिलं तर 3,42,239 चौरस किलोमीटर इतकं भौगोलिक क्षेत्र आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर मध्य प्रदेश 3,08,252 चौरस किलोमीटर. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती महाराष्ट्र 3,07,713 चौरस किलोमीटर. यानंतर चतुर्थ क्रमांकावरती उत्तर प्रदेश येतो, आता त्याचं क्षेत्रफळ 2,36,286 चौरस किलोमीटर आहे आणि अंतिमतः गुजरात 1,96,024 या पद्धतीने चौरस किलोमीटर क्षेत्रीय भागामध्ये या प्रमुख 5 राज्यांचा समावेश जो तो आपल्याला यामध्ये लक्षात घेता येऊ शकतो.
मित्रांनो, एक खात्रीलायक बातमी आहे, पण तुम्ही तयार आहात का? महाराष्ट्र सरकार ऑगस्ट महिन्यात घेणार आहे तब्बल 75,000 सरळ सेवा पदांची मेगा भरती. गेल्या कित्येक दिवसांपासून आपल्या राज्यात तब्बल 2,75,000 पदे रिक्त पडून आहेत. त्यानुसार सरकारने एक तातडीचा आराखडा जाहीर केला असून स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त 1 जून ते 15 ऑगस्ट या अडीच महिन्यांच्या कालावधीत तब्बल 75,000 पदे भरली जाणार आहेत. चला तर मग आजच तयारीला लागा. या भरतीच्या संदर्भातले अभ्यासक्रम व इतर महत्त्वाचे अपडेट्स आम्ही आपल्याला दररोज देत राहू. त्यासाठी आमच्या स्पेक्ट्रम अकॅडमीच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मग अशा पद्धतीने जर बघितलं गेलं तर या 5 राज्यांचा प्रारंभिक तत्वावरती भौगोलिक क्षेत्रफळाने सर्वाधिक क्रमांक जो आहे तो या ठिकाणी लाभलेला दिसतो. याच आधारावरती सर्वात कमी क्षेत्रफळ असणारं राज्य कुठलं आहे? अर्थातच गोवा, ज्याचं क्षेत्रफळ 3,07,002 चौरस किलोमीटर इतकं आपल्याला पाहायला मिळताना दिसतं. याच आधारावरती जर बघितलं गेलं तर संबंधित महाराष्ट्राची एकंदरीतच स्वतंत्र पद्धतीची शृंखला जी ती आपल्याला तयार होताना दिसते. यामध्ये पुढे जाऊन जर पाहिलं तर महाराष्ट्राचा आहे. या महाराष्ट्राचा नैसर्गिक आणि त्याचबरोबर राजकीय स्वरूपाची एक स्वतंत्र रचना आपल्याला पाहायला मिळताना दिसते. इथे जर बघितलं गेलं तर महाराष्ट्राची असणारी राजकीय स्थिती आहे. राजकीय स्थितीमध्ये <clears throat> महाराष्ट्राच्या शेजारील असणारे प्रमुख राज्यांचा समावेश आहे. राजकीय स्थिती मग रचनात्मक पद्धतीने अर्थातच <clears throat> दिशा महत्वपूर्ण ठरताना दिसतात. या दिशांमध्ये सर्वात उत्तर दिशा असणारे उत्तरेकडे, दक्षिण दिशा, या मुख्य दिशा, त्यामध्ये पूर्व आणि पश्चिम. जसे या मुख्य दिशा आहेत तशाच पद्धतीने जर बघितलं गेलं तर इतरही आपल्याला उपदिशा पाहायला मिळतात. अर्थात ईशान्य, त्यानंतर इकडे आग्नेय, नैऋत्य आणि अंतिमतः इकडे वायव्य. या दिशाने महाराष्ट्राच्या पण भौगोलिक संरचनेचं एक स्वतंत्र रूप जे ते आपल्याला पाहायला मिळतं. या आधारावरती जर बघितलं गेलं तर अर्थातच इथे अथांग पसरलेला अरबी समुद्र आहे. महाराष्ट्राची पश्चिम बाजू जी ती पूर्णपणे नैसर्गिकरित्या त्या ठिकाणी सुरक्षित ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर हे मुख्य करून जर पाहिलं तर अरबी समुद्राच्या माध्यमातून आपल्याला लक्षात घेता येऊ शकतं. इथे खऱ्या अर्थाने जर बघितलं गेलं तर या बाजूला सर्वात वायव्येकडील जी बाजू आहे ती महत्वपूर्ण ठरते. वायव्य बाजूला जर बघितलं गेलं तर इथे दादर नगर हवेली व दमन दीव हे आपल्याला पाहायला मिळताना दिसतात. अगदी त्याच्याच उत्तरेकडील भागामध्ये <clears throat> जर पाहिलं तर इथे अर्थातच गुजरात राज्य येतं. त्यानंतर इकडे येतं ते महत्वपूर्ण राज्य आहे ते म्हणजे मध्य प्रदेश. त्यानंतर इथे पूर्वेकडे उत्तर दक्षिण पसरलेलं छत्तीसगड आहे.
त्यानंतर इथे सर्वात महत्वपूर्ण येतात ते म्हणजे तेलंगणा, पुढे कर्नाटक आणि अंतिमतः जर बघितलं गेलं तर इथे आपल्याला एक छोटंसं राज्य येतं ते म्हणजे गोवा. या पद्धतीने जर बघितलं गेलं तर हे महत्वपूर्ण असणाऱ्या राज्यांची एक रचना जी ती रचना आपल्याला पाहायला मिळताना दिसते. याच आधारावरती पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर या रचनात्मक गुणधर्मानिहाय पुढचा एक महत्वाचा भाग आपल्याला लक्षात घेता येऊ शकतो, तो कुठला आहे तर याच राज्यांच्या नजीक असणारे इतर काही महत्वपूर्ण असणाऱ्या जिल्ह्यांचा समावेश आहे तोही लक्षात घेता येऊ शकतो. म्हणजे अर्थातच एक राजकीय स्वरूपाचा असणारा सीमा महाराष्ट्राला जसा लागून आहे तशाच पद्धतीने जर बघितलं गेलं तर नैसर्गिक स्वरूपाच्या सीमा देखील महाराष्ट्राच्या या भौगोलिक क्षेत्राला लागून असलेल्या पाहायला मिळताना दिसते. मग नैसर्गिक सीमा म्हणजे काय, ज्यामध्ये डोंगर, दऱ्या, नद्या यांच्या माध्यमातून एक प्रकारे नैसर्गिकरित्या एक सीमारेषा किंवा सुरक्षितता प्रदान करण्याचं काम केलेलं आहे, ते दुभागण्याचं काम केलंय, त्याला नैसर्गिक सीमा असं म्हटलं जाताना दिसतं. मग अशा नैसर्गिक सीमेचा विचार जर केला तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडील असणाऱ्या बाजूस अर्थातच काही महत्वपूर्ण सीमांची एक रचना जी ती पाहायला मिळते. पूर्व पश्चिम किंवा पश्चिमेकडून पूर्वेकडे पसरलेली एक विस्तृत पर्वतरांगा आहे. त्यानंतर पुढे अर्थात त्या पर्वतरांगेला सातपुडा पर्वतरांग असंही म्हटलं जाताना दिसतं. त्यानंतर दुसरीकडे जर पाहिलं तर ईशान्येकडे याही दिशेमध्ये एक महत्वपूर्ण पर्वतरांग आहे, अर्थात त्याला दरकेसा टेकडी असे म्हणतात. त्यानंतर पूर्वेकडे जर गेला तर शिरोली टेकड्या, सूरजगड, भामरागड यासारख्या महत्वपूर्ण असणाऱ्या टेकड्यांची एक स्वतंत्र संरचना किंवा शृंखला जी ती आपल्याला पाहायला मिळताना दिसते. त्यानंतर अगदीच आग्नेयकडे जर पाहिला अर्थात महाराष्ट्राच्या दक्षिण टोकावरती तर इंद्रावती नदी जी आहे ही महत्वपूर्ण एक प्रकारे जर पाहिलं तर त्या ठिकाणी नैसर्गिक सीमा तयार करताना आपल्याला दिसते. त्यानंतर पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर दक्षिण बाजू अर्थात तिथे एक आहे ते म्हणजे चिकोडी टेकडी आणि दुसरे आहे ते म्हणजे हिरण्यकेशी नदी. त्यानंतर पुढे जाऊन जर पाहिलं तर नैऋत्य दिशेला तेरेखोल ही एक महत्वपूर्ण असणारी नदी जी ती आपल्याला इथे पाहायला मिळताना दिसते. त्यानंतर पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर नर्मदा नदी हिने देखील एक प्रकारची नैसर्गिक सीमा जी ही सीमा आपल्याला तयार केलेली दिसते. म्हणजे ओव्हरऑल विचार करता महाराष्ट्राच्या चारही बाजूने वेगवेगळ्या स्वरूपाच्या असणाऱ्या नैसर्गिक सीमा ज्या आहेत त्या तयार केलेल्या दिसतात. ज्यामध्ये सर्वात उत्तरेकडे जर पाहिलं तर नर्मदा नदी, त्यानंतर अर्थात इथे ही पूर्ण येते ती म्हणजे सातपुडा पर्वत. सातपुडा पर्वत याचा महाराष्ट्राच्या भौगोलिक रचनेनुसार विचार जर केला तर अर्थातच इथे म्हणजे ज्याला आपण म्हणूया की नंदुरबार जिल्ह्यामध्ये दरकेसा टेकडी या नावाने ती ओळखली जाते आणि अमरावतीमध्ये तर गाविलगड या नावाने पॉप्युलरली आपल्याला पाहायला मिळताना दिसते. पुढे जर बघितलं गेलं तर आपल्याला लक्षात घेता येऊ शकतं, इथे सातपुडा पर्वत रांगेमध्ये प्रामुख्याने जर पाहिलं नंदुरबार जिल्ह्यामध्ये तोरणमाळचा डोंगर रांग आहे आणि इकडे गोंदिया जिल्ह्यामध्ये दरकेसा टेकडी. त्यानंतर शृंखला वाईज जर बघितलं गेलं तर उत्तरेकडून दक्षिणेकडे प्रवाहनाचा मार्ग जो तो आपल्याला पाहायला मिळतो. अर्थात त्यामध्ये शिरोली टेकडी, सूरजगड, भामरागड आणि अंतिमतः इंद्रावती नदी. पुढे जर पाहिलं तर चिकोडी आणि हिरण्यकेशी नदी इथे ही आपल्याला महत्वपूर्ण ठरते. आणि अंतिमतः जर बघितलं गेलं तर हे लक्षात घेता येऊ शकतं, ज्याच्यामध्ये आपल्याला फायनली गोव्याच्या जवळपास असणारा जो भाग आहे हा भाग ज्याच्या वायव्येला त्या ठिकाणी आपल्याला एक शेवटचा जो भाग किंवा महाराष्ट्राचा एक शेवटचं टोक जे ते टोक आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे काय तर तेरेखोल. तेरेखोल या पद्धतीने जर बघितलं गेलं तर हा विस्तार इथे पाहायला मिळताना दिसतो. आणि अर्थातच इकडे जर पाहिलं तर एक सलग अरबी समुद्राची एक शृंखला जी ते आपल्याला तयार होताना दिसते. ओव्हरऑल विचार जर केला तर महाराष्ट्राच्या याच भौगोलिक क्षेत्राने आहे किंवा विभागाने आहे त्याचं विभाजन जे हे स्वतंत्रपणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळताना दिसतं. याच आधारावरती जर पाहिलं तर महाराष्ट्राच्या असणाऱ्या भौगोलिक आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या असणाऱ्या राजकीय स्वरूपाच्या सीमारेषा ज्या त्या आपल्याला इथे पाहायला मिळताना दिसतात. या आधारावरती पुढे जाऊन एक सर्वात महत्वपूर्ण मुद्दा आपल्याला लक्षात घेता येऊ शकतो तो म्हणजे काय, तर महाराष्ट्राच्या शेजारील असणारे काही महत्वपूर्ण असणाऱ्या राज्यांनी आहे जिल्ह्यांची असणारी विभागणी जी ती विभागणी इथे पाहायला मिळते.
महाराष्ट्राच्या असणारे शेजारील काही महत्त्वपूर्ण जे काही राज्य आहेत आणि त्यांना जोडून असणाऱ्या प्रमुख जिल्हे, म्हणजे अर्थातच एक प्रकारे त्यांनी बाउंड्री जी आहे ती तिथे शेअरिंग केलेली आपल्याला पाहायला मिळताना दिसते. यामध्ये नंबर 1 जर पाहिलं तर इथे दादर नगर हवेली व दमन दीव आहे. इकडे जाऊन जर बघितलं गेलं तर अर्थात इथे गुजरात राज्य येतं आपलं, इथे येतं ते म्हणजे मध्य प्रदेश, इथे छत्तीसगड, इथे येते आपलं तेलंगणा, इकडे कर्नाटक आणि अंतिमतः आहे ते म्हणजे गोवा. या पद्धतीने जर पाहिलं तर एक स्वतंत्रपणे जिल्हानिहाय विभाजन किंवा विभागणी जी ती आपल्याला पाहता येऊ शकते. इथे <clears throat> Daman Diu Dadar Nagar Haveli या केंद्रशासित प्रदेशाला लागून असणारा एक प्रमुख जिल्हा आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे पालघर. त्यानंतर नजीकच त्याच्या आहे तो म्हणजे नाशिक, त्यानंतर नंदुरबार आणि अगदीच त्याच्या जवळपास असणारा एक महत्वपूर्ण जे राज्य येतं ते म्हणजे जिल्हा जो येतो तो म्हणजे धुळे आणि वरती नंदुरबार. याच्यामध्ये ह्या चारही जिल्ह्यांच्या ज्या सीमा आहेत या प्रामुख्याने जर पाहिलं तर गुजरात राज्याला लागून असलेला पाहायला मिळताना दिसतात. त्यानंतर पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर महत्वपूर्ण राज्य येतं ते म्हणजे मध्य प्रदेश. मध्य प्रदेश राज्याला नंदुरबार राज्याच्याही जिल्ह्याच्याही सीमा आहेत, धुळे जिल्ह्याच्याही सीमा आपल्याला लागून पाहायला मिळतात. धुळे नजीक जळगाव आहे, जळगाव जिल्ह्याचीही सीमा जी ती मध्य प्रदेशला लागून असलेली पाहायला मिळते. त्यानंतर बुलढाणा त्याची सीमा आहे. त्यानंतर पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर अमरावती, हिचीही सीमा जी ती मध्य प्रदेशाला लागून आहे. नंतर नागपूर याही जिल्ह्याची सीमा मध्य प्रदेशाला लागून आहे. त्यानंतर भंडारा याची सीमा मध्य प्रदेशाला लागून आहे. आणि अंतिमतः आहे तो म्हणजे गोंदिया याही जिल्ह्याची सीमा जी ती मध्य प्रदेशाला लागून असलेली पाहायला मिळताना दिसते. यानंतर पुढे जाऊन जर पाहिलं आपण तर <clears throat> Chhattisgarh राज्य येते. छत्तीसगड राज्याला गोंदिया जिल्ह्याची सीमा लागून आहे आणि अर्थातच त्यानंतर दुसरी महत्वपूर्ण येतो म्हणजे गडचिरोली याही जिल्ह्याची सीमा जी ती छत्तीसगडला लागून असलेली पाहायला मिळते. त्यानंतर पुढचा जो महत्वपूर्ण जिल्हा आहे तो म्हणजे कुठला, तर तेलंगणा. तेलंगणा राज्याला गडचिरोली जिल्ह्याची सीमाही पण लागून आहे. त्याच्याच नजीक असणार चंद्रपूर याही जिल्ह्याची सीमा लागून आहे. त्यानंतर नजीकच असणारा यवतमाळ याही जिल्ह्याची सीमा लागून आहे. नजीक असणारा नांदेड याही जिल्ह्याची सीमा जी ती आपल्याला तेलंगणा राज्याला लागून असलेली पाहायला मिळताना दिसते. यानंतर पुढे <clears throat> Nanded जिल्ह्याची काही जी सीमा आहे ही मुख्यतः कर्नाटक राज्याला पण लागून आहे. नंतर नांदेडच्या नजीकच असणारा एक महत्वपूर्ण जिल्ह्याचा समावेश होताना आपल्याला दिसतो तो म्हणजे काय, लातूर आहे, ज्याची सीमा कर्नाटकला लागून आहे. त्यानंतर उस्मानाबाद या जिल्ह्याची सीमाही कर्नाटक राज्याला आपल्याला लागून आलेली दिसते. त्यानंतर पुढे सोलापूर आहे ज्याची सीमा कर्नाटक राज्याला लागून आहे. त्यानंतर सांगली हिची सीमा कर्नाटक राज्याला लागून आहे. त्यानंतर कोल्हापूर याची सीमा ही कर्नाटक राज्याला लागून असलेली पाहायला मिळते. आणि अंतिमतः सिंधुदुर्ग ज्याची सीमा कर्नाटक राज्याला लागून आहे. आणि फायनली एकच जे राज्य शिल्लक असतं ते म्हणजे गोवा, ज्याची सीमा जी ती सिंधुदुर्ग जिल्ह्याची जी सीमा ती गोवा राज्याला लागून असलेली पाहायला मिळताना दिसते. या आधारावरती जर पाहिलं तर महाराष्ट्राच्या चारही बाजूने जवळजवळ 20 जिल्ह्यांच्या ज्या काही सीमा आहेत त्या 20 जिल्ह्यांच्या सीमा मुख्यतः इतर असणारे जे काही घटक राज्य त्या घटक राज्यांना लागून असलेल्या पाहायला मिळतात. यामध्ये सर्वाधिक साधारणतः 8 जिल्ह्यांच्या सीमा ज्या आहेत त्या मध्य प्रदेश राज्याच्या आहेत.
8 जिल्हे लागून असलेले पाहायला मिळतात. गुजरात राज्याला 4 जिल्हे जे यांच्या सीमा लागून आहेत. दादर नगर हवेली एक केंद्रशासित प्रदेश आहे, त्याला एकाच जिल्ह्याची सीमा म्हणजे अर्थात पालघरची सीमा लागून असलेली पाहायला मिळते. छत्तीसगड जे आहे त्याला 2 जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. तेलंगणा राज्य आहे त्याला 4 जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. कर्नाटक राज्य आहे 7 जिल्ह्यांच्या सीमा लागून असलेल्या पाहायला मिळतात. आणि गोवा ऑलमोस्ट एक जिल्ह्याची जी सीमा आहे ती सीमा इथे लागून असलेली दिसते. इकडे अरबी समुद्र आपला उत्तर दक्षिण अथांग आहे, अरबी समुद्र. ठीक आहे. या पद्धतीने जर पाहिलं तर जिल्हानिहाय एक प्रकारचं विभाजन आणि विस्तार आहे, तो विस्तार आपल्याला इथे लक्षात घेता येऊ शकतो. याचबरोबर जर बघितलं गेलं तर काही असे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांच्या ज्या सीमा आहेत त्या एकापेक्षा अधिक राज्यांना लागून आहेत. म्हणजे अर्थातच जर बघितलं गेलं तर इकडे पालघर जो जिल्हा आहे याची सीमा एक केंद्रशासित प्रदेश आणि एक राज्य गुजरात याला लागून आहे. इकडे नंदुरबार जिल्ह्याची सीमा गुजरात आणि मध्य प्रदेशाला लागून आहेत आणि धुळे जिल्ह्याची सीमा जी ती देखील गुजरात आणि मध्य प्रदेशाला लागून असलेली पाहायला मिळते. इकडे गोंदिया जिल्ह्याची सीमा आहे जी मध्य प्रदेश आणि छत्तीसगडला लागून आहे. त्यानंतर इथे गडचिरोली जिल्ह्याची सीमा आहे जी छत्तीसगड आणि तेलंगणा राज्याला लागून असलेली पाहायला मिळते. पुढे नांदेड जिल्ह्याची सीमा जी ती तेलंगणा आणि कर्नाटक राज्याला लागून असलेली दिसते. आणि अंतिमतः जर पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याची सीमा जी ही आपल्याला कर्नाटक आणि गोवा या राज्यांना लागून असलेली दिसते. मित्रांनो, या पद्धतीने जर बघितलं गेलं तर महाराष्ट्राचं स्थान, विस्तार आणि महाराष्ट्राच्या नजीक असणारे जे काही राज्य आहेत आणि त्यांना लागून असणाऱ्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या सीमारेषा याबाबतचं विश्लेषण आपण बघितलं आहे. तुर्तास या ठिकाणी थांबूया. Thank you so much.